नमस्कार मित्रांनो, आपल्या SHIVSHAMBHU यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, गावाकडील शेती निसर्ग सौंदर्य नेहमीच माणसाला <clears throat> एक आनंद देतो. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही हे गावाकडील निसर्ग आणि पूर्ण मित्रांनो हे गवत, हिरवेगार गवत अगदी मनाला अगदी <clears throat> मोहून टाकते. असा गावाकडील नजारा, शेती आणि शेतामधील पिके हे नेहमीच मित्रांनो माणसाला एक <clears throat> आशा लावते आणि आपले मन नेहमीच आनंदित करत असते. तर मित्र मित्रांनो हे गवत, झाडे, झुडपे, मित्रांनो हा ऊस, हा नजारा पाहिल्यानंतर मित्रांनो अ- अतिशय मनाला एक आनंद होतो की मित्रांनो गावाकडची पिके अगदी मनाला अगदी मोहून टाकतात. मित्रांनो हे ऊसाचे पीक, हा सर्व मित्रांनो मक्काचा पावडा आहे आपला आणि हे दृश्य अनेकांना बघायला मिळत नाही. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी मित्रांना आणि माझ्या सर्व मित्रांना हे गावाकडील नजारा, हे निसर्ग पूर्ण बघता यावं, हा ह्या व्हिडिओ माझा उद्देश आहे मित्रांनो. तर मित्रांनो गावाकडील पिके मित्रांनो बघू शकता मित्रांनो, ऊस पीक आहे आपले, हा ऊसाचा प्लॉट आहे इकडे. तर मित्रांनो सर्व गोष्टी गावाकडे अगदी बघण्यासारख्या असतात आणि ह्या सर्वांना पाहायला मिळाव्यात हा माझा उद्देश आहे. तरी आपल्या SHIVSHAMBHU यूट्यूब चॅनलला <clears throat> सर्वांनी सबस्क्राईब करून आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि <clears throat> आपल्या शेतकरी मित्राला सपोर्ट नक्की करा मित्रांनो. आणि तुम्हाला गावाकडील नवीन व्हिडिओ मी तुम्हाला नेहमी दाखवत राहीन आणि तुम्हाला गावाकडल्या सर्व गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर मित्रांनो हे सर्व पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या शेतकरी मित्रांना नक्की सपोर्ट करा अशी मी आशा करतो आणि तुम्ही सपोर्ट करताना मी अशी आशा बाळ बाळगतो आणि मित्रांनो व्हिडिओ स्किप करतो. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की तुम्ही कळवा. धन्यवाद सर्वांना.